नमस्कार. तर सुंदर गोलाकाराचं पायपुसणं आज आपण इथे बघणार आहोत. तुम्ही बघू शकता की हे पानं आणि फुलाप्रमाणे दिसत आहे आणि हे किती छान वाटत आहे. व्हिडिओ तुम्ही पाहू शकताय. तर याला मी उलमपासून बनवलं आहे, पण तुम्ही जुन्या साडीपासून देखील बनवू शकता आणि याला तुम्ही ताटावरचं झाकण किंवा टेबल मॅट सारखं पण वापरू शकता. तर आणि बाकीच्या ठिकाणी देखील तुम्ही याला वापरू शकता. ऑल इन वन डिझाईन आहे, त्यामुळे जर का चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हे डिझाईनचं पायपुसणं जर का आवडलं असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका. तर हे बघा, अशा पद्धतीत आपण इथे 6 नंबरची स्टिक घेतलेली आहे मी पायपुसणं बनवण्याची आणि इथे धागा मी अशा प्रकारे वापरला आहे, म्हणजे नॉट लावून फिक्स केलेला आहे. आणि सुरुवातीचे फासे आपण जसे टाकतो त्याचप्रमाणे ते आपल्याला सुरुवातीचे फासे ते लावून घ्यायचे आहे. तर सुरुवातीचे हे 30 फास्यांचं पायपुसणं आहे. इन जनरली आपण 30 फास्यांचंच पायपुसणं घरात वापरण्यासाठी बनवतो किंवा तुम्ही यापेक्षा जास्त मोठं किंवा छोटं देखील बनवू शकता. तर मी 30 फासे सुरुवातीला इथे लावून घेतले, म्हणजे 30 फास्यांचं पायपुसणं आहे म्हणून. पण तुम्ही प्रत्येकी दोन दोन्ही फासे वाढवू शकता, म्हणजे 32, 34, 36, 40 कितीही फासे तुम्ही इथे लावू शकता. तर इथे अशा पद्धतीत आपण फासे लावलेले आहे. आता या फास्यांना विणत आपण वरपासून खालपर्यंत जायचं आहे. तर हे बघा, तर मी बेसिकचे पण खूप सारे व्हिडिओ बनवलेले आहे. फासे कसे टाकायचे, फासे कसे उतरवायचे, हे सारे माझ्या चॅनलवर व्हिडिओ मिळून जातील तुम्हाला बेसिकचे. ते जर का बघितले नसाल तर ते देखील बघा, म्हणजे तुम्हाला अजूनच समजायला सोपं जाईल. तर वरपासून खालपर्यंत विणत जायचं आहे अशा पद्धतीत जसं मी दाखवलंय. आणि खालून दोन मात्र फासे बिना विणल्याचे सोडले मी, धाग्यांना दोन स्टिकमधून मी परतवले आणि खालून वर विणत जात आहे. खालून वर विणत जाताना इथे मी हिरव्या कलरचा धागा परत जॉईन करत आहे आणि काळ्या कलरची ही जी 20 फासे आता आहे ती आपण हिरव्या कलरनी लावणार आहोत. तर 20 फासे आपण हिरव्या कलरची इथे लावून घ्यायचे आहे. हे बघा, अशा पद्धतीत 20 फासे आपल्याला इथे लावायचे आहे. हे तर खालून दोन फासे सोडले चं कारण असं आहे की गोलाकाराचं पायपुसणं हे आहे, त्यामुळे प्रत्येक लाईनला आपल्याला दोन फासे खालून बिना विणल्याचे सोडायचे असतात. हे प्रत्येक लाईनला आपल्याला दोन दोन फासे खालून बिना विणल्याचे सोडायचे आहे. तर अशा पद्धतीत आपण मी तुम्हाला समोर देखील दाखवणार आहे की कसे दोन फासे सोडायचे. तर अशा पद्धतीत आपण आता हे 20 फासे इथे हिरव्या कलरचे लावत आहोत. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. अगदी तुम्ही जर का पहिल्यांदा देखील हे पायपुसणं विणायचा प्रयत्न करत असाल तरी देखील तुम्ही याला विणू शकता. एवढं मी लाईन टू लाईन याला समजून सांगितलेलं आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका आणि कुठे स्किप करू नका व्हिडिओ.
तर हे बघा, अशा पद्धतीत हे 20 फासे मी लावून घेतले आणि वरचे जे उरलेले 8 फासे आहे काळ्या कलरची, ती काळ्या कलरनीच विणणार आहे. तर विणली आहे मी. आणि आता आपण परत वरपासून खालपर्यंत ही काळे फासे काळ्या कलरच्या धाग्याने आणि हिरवे फासे हिरव्या कलरच्या धाग्याने विणणार आहे. एक गोष्ट लक्षात असू द्या, आपण जेव्हा पण वरपासून खालपर्यंत विणत जातो त्यावेळेस ज्या कलरचा फासा आहे त्याच कलरच्या धाग्याने आपण विणत जात असतो. तर तशाच प्रकारे मी देखील इथे काळ्या कलरची काळ्या कलरनी विणणार आहे आणि हिरव्या कलरची हिरव्या कलरनीच विणणार आहे. तर अशा पद्धतीत आपण विणायचं आहे हे पायपुसणं वरपासून खालपर्यंत खालून वरपर्यंत. काळ्या कलरची फासे लावून झाली, काळ्या कलरच्या धाग्याला असं मागे टाकायचं आणि हिरव्या कलरच्या धाग्याला असं पुढे घ्यायचंय. आणि आता हे जे हिरव्या कलरचे फासे दिसत आहे हे फासे विणत आपण खालपर्यंत जाऊया. सर्व फासे विणून घ्यायचे इथे, पण शेवटाचे 2 मात्र फासे आपल्याला इथे विणायचे नाहीये, म्हणजेच ते 2 फासे आपल्याला सोडायचे आहे ह्या लाईनचे. तर इथपर्यंत मी विणून घेते. हे बघा, मी इथे विणलाय, पण हे 2 हिरव्या कलरचे फासे नाही विणले, ते सोडणार आहोत आपण. सेकंड ही आपली दुसरी लाईन सुरू आहे, त्यामुळे 2 काळ्या कलरची आणि 2 हिरव्या कलरची फासे इथं सुटलेली दिसत आहेत आपल्याला. आता वर असं खालून वरपर्यंत विणत जाताना परत एक पिवळ्या कलरचा धागा जॉईन केला आहे मी इथे आणि त्याची 8 फासे पिवळ्या कलरचे इथे लावायचे आहे आपल्याला. हे बघा, 8 फासे मी इथे पिवळ्या कलरचे लावत आहे आणि वरचे उरलेले हिरव्या कलरनीच विणायचे आहे. तर इथे आपण हिरव्या कलरने विणून घेऊयात, पण 2 शेवटाचे हिरव्या कलरचे फासे आपण ही काळ्या कलरने विणणार आहे. म्हणजेच काय, 2 हिरव्या कलरचे फासे आपण कमी करणार आहेत आणि 2 काळ्या कलरचे फासे आपण वाढवणार आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने हे 2 हिरवे फासे जे आहेत वरच्या दिशेचे, वरच्या बाजूचे, ते आपण काळ्या कलरच्या धाग्याने लावणार आहे. म्हणजे काय झालं, इथे 2 काळ्या कलरचे फासे वाढलेत आणि 2 हिरव्या कलरचे फासे देखील कमी झाले. जशाला तसे काळ्या कलरचे लावून घ्यायचे. हे बघा, आता वरपासून खालपर्यंत ज्या कलरचा धागा आहे, ज्या कलरचा फासा आहे त्या कलरच्या धाग्याने मी विणत खालपर्यंत येते. हे बघा, मी खालपर्यंत विणत आली आणि ह्या लाईनचे देखील तिसऱ्या लाईनचे मी 2 फासे पिवळ्या कलरची बिना विणल्याची सोडलेले आहे. इथूनच धाग्याला मी पलटवले आणि मागच्या साईडने आता आपण डिझाईन टाकणार आहोत. तर हे बघा, आता दोन पिवळ्या कलरचे फासे आपल्याला परत वाढवायचे आहे या लाईनला. आता प्रत्येक लाईनला आपण दोन दोन करत पिवळ्या कलरचे फासे वाढवणार आहे. ती कशी, हे बघा, दोन हिरव्या कलरचे फासे मी पिवळ्या धाग्याने विणले, म्हणजे दोन पिवळे फासे इथे वाढले आहे. मधातले चार हिरवे कलरचे फासे मी हिरव्या कलरने लावून घेते आणि दोन परत जे शेवटचे दोन हिरव्या कलरचे फासे आहे ते काळ्या कलरच्या धाग्याने लावायचे आहे. म्हणजेच काय, दोन्ही साईडनं आपण हिरव्या कलरचे फासे कमी करत आहोत. बघा, समोरची वरची दोन फासे काळ्या कलरची हिरव्या कलरमध्ये मी हिरव्या कलरची काळ्या कलरमध्ये मी विणून घेतली. अशा पद्धतीत परत आता ज्या कलरचा फासा आहे त्या कलरच्या धाग्याने विणत खालपर्यंत येते आणि ही आपली पाचवी लाईन सुरू आहे. हे बघा, खालून परत दोन फासे मी बिना विणल्याचे सोडले आहे. सॉरी, आपली चौथी लाईन आहे. तर हे बघा, अशा पद्धतीत ही आपण परत काय करायचं आहे, दोन पिवळ्या कलरचे फासे वाढवायचे आहे. हे बघा, दोन हिरव्या कलरचे फासे आपण पिवळ्या कलरने विणणार आहे आणि दोन काळ्या कलरने विणणार आहे. आता ह्या लाईनमध्ये काय झालंय, तर हिरव्या कलरचे संपूर्ण फासे संपलेले आहेत. तर आता फक्त आपण काय करणार आहोत, ज्या कलरचा फासा आहे त्या कलरने वरपासून खालपर्यंत विणत यायचं आहे. खालून परत दोन पिवळे फासे बिना विणल्याचे सोडायचे आहे. तिथूनच धागा पलटून आपण मागच्या साईडनी परत दोन पिवळ्या कलरचे फासे ही वाढवायचे आहे. आता अशाच पद्धतीत आपण समोर हे फूल जे आहे ते विणून घेणार आहोत. तर हे बघा, मी विणून दाखवते. दोन फासे मी परत बिना विणल्याचे सोडले आणि खालून वरपर्यंत विणत जात आहे मागच्या साईडनी. आता मागच्या साईडनी विणत जाताना परत दोन पिवळ्या कलरचे फासे आपल्याला वाढवायचे आहे. म्हणजेच काय, दोन हिरव्या काळ्या कलरचे फासे आपल्याला कमी करायचे. हे बघा, अशा पद्धतीत. तर असं करत आपण आता हे कळी विणून घेणार आहे. हे प्रत्येक लाईनला आपल्याला सारखंच विणायचं आहे. वरपासून खालपर्यंत यायचं विना, खालून दोन फासे बिना विणले सोडायचे, मागच्या साईडने दोन पिवळ्या कलरचे फासे वाढवायचे. तर अशाच पद्धतीत मी इथे विणून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर हे बघा, ही अशी आपली दोन दोन करत वरच्या साईडनी आणि हे दोन दोन धागे सोडत अशी ही कळी तयार झालेली आहे. तर 20 फासे इथे मी इथपर्यंत 20 फासे सोडल्यावरती 8 पिवळे आणि 2 काळ्या कलरचे फासे इथे उरलेले आहेत. तोपर्यंत मी दोन दोन करत इथे फासे सोडलेले आहे. वरचे 10 फासे सोडले तर खालचे 20 फासे दोन दोन करत मी सोडलेले आहे आणि ही अर्धी कळी बनवून झाली आहे. आता आपण समोरची अर्धी कळी कशी विणायची ते बघत आहोत. तर इथपर्यंत मी विणून घेतलं 10 फासांपर्यंत.
आणि तिथूनच धागा आपल्याला पलटायचा आहे. तिकडच्या साईडनी आपण काय केलंय, दोन दोन पिवळ्या कलरचे फासे वाढवले. तर इकडच्या साईडने आता काय करायचंय, आपण दोन दोन पिवळ्या कलरचे फासे आपण कमी करायचे. म्हणजेच काय, दोन पिवळ्या कलरच्या फास्यांना आपण काळ्या धाग्याने विणायचे. हे बघा, जसं तुम्ही बघू शकता व्हिडिओ, तर तिकडच्या साईडने आपण वाढवली तर इकडच्या साईडने आपण कमी करायचे. तिकडून आपण तिकडच्या साईडने आपण खालून वरपर्यंत कळी विणत गेलो, इकडच्या साईडने आपल्याला वरून खाली कळी विणत आणायची. तरी इथपर्यंत मी विणले, तर अजून दोन फासे खाली म्हणजे इथपर्यंत विणायचं आहे. तर हे बघा, मी इथपर्यंत विणले आणि आता इथूनच धाग्याला पलटायचं, परत मागच्या दिशेने दोन पिवळ्या कलरचे धागे फासे कमी करायचे. तिकडच्या साईडने आपण काय केलं, खालून दोन दोन फासे सोडत गेलो होतो. आता तेच दोन दोन फासे घेत आपल्याला खालपर्यंत शेवटपर्यंत जायचं आहे. म्हणजे प्रत्येक लाईनला दोन फासे खालपर्यंत विणायचं आहे. तर अशाच पद्धतीत आपण आता समोरचे जे फासे आहे ते विणून घेणार आहोत. कळी मी इथे विणून घेते अशाच पद्धतीत खाली कळी. त्यानंतर इथपर्यंत विणलंय, त्यानंतर इथपर्यंत विणायचं, पलटायचा धागा, त्यानंतर इथपर्यंत इथपर्यंत असं करत आपण इथपर्यंत विणत यायचं आहे त्या कळीला. तर ॲज it is मी आता जसं विणून दाखवलंय तसंच मी इथपर्यंत कळी विणत आणते आणि मग तुम्हाला दाखवते. हे बघा, इथपर्यंत मी कळी विणलेली आहे, इथपर्यंत विणून झालेली आहे ही कळी. आणि आता आपल्याला हिरवा धागा लावायचा आहे. तर 6 फासे इथे आहेत खालून सुटलेली, नाही 4 फासे आहेत आपली पिवळ्या कलरची खालून सुटलेली, तिथपर्यंत विणत यायचं वरपासून खालपर्यंत. हे बघा, इथून धाग्याला मागच्या दिशेने टाकायचंय. 4 फासे पिवळ्या कलरचे मागे सुटलेले तुम्ही बघू शकता. आणि आता आपण इथे हिरव्या कलरचा फासे लावणार आहोत. तर काय करायचंय, आता दोन पिवळ्या कलरची जी फासे आहे शेवटची ती हिरव्या कलरच्या धाग्याने लावायची. हे बघा, हे दोन फासे हिरव्या कलरच्या धाग्याने इथे लावायचे, हे बघा अशा पद्धतीत. आणि दोन फासे काळ्या कलरचे देखील हिरव्या कलरने लावायचे. तिकडच्या साईडने काय केलं आपण, दोन्ही बाजूंनी हिरवे फासे कमी करत होतो. आता इकडच्या साईडने काय करायचं, कळीला दोन्ही साईडने हिरवे फासे दोन दोन करत वाढवायचे आहे. हे बघा, आता एक लाईन मी तुम्हाला विणून दाखवली. आता परत मी ज्या कलरचा फासा आहे त्या कलरने विणत इथपर्यंत येते. खालून दोनच पिवळ्या कलरची फासे आता सुटलेली आहे. हे बघा, इथपर्यंत मी विणत आली, खालून दोनच पिवळ्या कलरची फासे सुटलेली आहे. आता परत या लाईन मध्ये काय करायचं आपल्याला, दोन पिवळे धागे फासे कमी करायचे आणि दोन हिरवे वाढवायचे आहे. दोन्ही साईडना दोन दोन हिरवे फासे आपण वाढवणार आहोत. हे बघा, ते पिवळ्या कलरच्या धाग्याने दोन फासे हिरव्या कलरच्या धाग्याने मी लावून घेतली. हिरव्या कलरची हिरव्या कलरनीच लावायची आहे आणि दोन फासे आपण काळ्या कलरच्या धाग्याने देखील लावणार आहोत. हे बघा अशा पद्धतीत.
तर हे जशाल तसं वरपर्यंत विणत जायचं आहे. आता आपण पूर्ण जिथपर्यंत पिवळे फासे दिसत आहे तिथपर्यंत विणत येणार आहोत. आणि आता फक्त हिरवे फासे 2 आणि काळे फासे 2च स्टिकमध्ये सुटलेले आहे, खालच्या बाजून बघू शकता तुम्ही. आता इथून वरती विणत जाताना हे संपूर्ण पिवळ्या फासांना आपण काय करायचं आहे, हिरव्यामध्ये बदलायचं आहे. हे बघा अशा पद्धतीत. आता इथे हिरव्या जी कळी आहे, जी पिवळी कळी आहे ती बनून झालेली आहे. पिवळ्या धाग्याचा इथं ह्या कळीमध्ये आता संपलेला आहे रोल. आता हिरव्या कलरचंच पान आपण तयार करत आहोत. ते हिरव्या कलरची संपूर्ण पिवळ्या कलरची फासे हिरव्या कलरने विणून झाल्यावर हिरव्या कलरची तर हिरव्या कलरनीच विणायची आणि 2 फासे काळ्या कलरची मात्र हिरव्या कलरने लावून घ्यायची. तर जसे सुरुवातीला आपण 20 फासे हिरव्या कलरचे लावून घेतलेले होते तर तेवढेच आता स्टिकमध्ये आपले 20 फासे इथे राहिलेले असणार आहे. हे 2 काळे देखील आपण हिरवे बनवणार आहोत आणि आता 20 फासे आपल्या स्टिकमध्ये असणार आहे. वरती जशाल तसे हे काळेवाले काळ्यामध्येच विणायचे आहे. हे बघा अशा पद्धतीत. आता मी वरपासून खालपर्यंत हे 2 हिरवे आहे इथपर्यंत विणत येते. हे बघा मी इथपर्यंत विणत आले, दोनच काळे फासे आता मागच्या खालच्या दिशेने सुटलेले आहे. तर आता हे हिरवे संपूर्ण हिरव्या फासांना आपल्याला आता काळ्या धाग्यानेच विणायचं आहे. तर संपूर्ण एक लाईन आता आपण काळ्या धाग्याने विणायची आहे शेवटपर्यंत. आणि आपली ही असली कळी बनून तयार झालेली कळी बनून झालेली आहे. आणि वरपासून परत एकदा खालपर्यंत आपण काळ्या धाग्याने विणत यायचं. हे बघा मी विणत आली आहे. परत स्टिकला आपण असं फिरवायचं आणि खालून वरपर्यंत काळ्या धाग्यानेच विणायचं आहे. आणि जसे सुरुवातीला आपल्याकडे 30 फासे आहेत तसेच 30 फासे ते आपल्याला मिळतील काळ्या कलरच्या धाग्याचे. अशाच पद्धतीत अजून एक कळी आपण समोर विणायची आहे. अशाच कळीला कळी बनवत बनवत आपण हे पायपुसणं बनणार आहोत. आणि तुम्ही ते लागन तेवढे कलर तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. इथे मी ह्या पायपुसण्याची एंडिंग नाही दाखवली आहे, पण सर्व पायपुसण्याची एंडिंग ही सारखीच आहे. तर लाईक शेअर करायला विसरू नका आणि सबस्क्राईब देखील.